हे बघा, कुठून आपण बाहेरून आलो आणि आपल्याला लवकर जेवण करायचं झालं तर बेस्ट उपाय म्हणजे पिठी भात. त्यातलीच पिठी मी आपणास करून दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला कुळीथ भाजण्यापासून ते भरडण्यापासून असतं ना, मिक्सरवर भरडणार आहे, तर मी ती आपणास हे पिठी करून दाखवणार आहे. आणि त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. हे मी 600 ग्राम कुळीथ घेतलेले आहे. 100 ग्राम थोडीफार आपली सालं निघून जातात, त्यामुळे 600 ग्राम घेतलेले आहे. आणि 600 ग्रामसाठी मी सगळं अंदाजे घेतलेले आहे, म्हणजे मूठभर जायसारखी, हे बघा, मूठभर जायसारखी चणा डाळ घेतलेली आहे, मूठभर जायसारखी उडदाची डाळ घेतलेली आहे, धने 2.5 चमचे घेतलेले आहेत, बडीशेप 2 चमचे घेतलेली आहे, जिरं 1 चमचा घेतलेला आहे आणि काळं मिरी 1 चमचा घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर पिठी कराल ना, पिठी एक नंबर लागते आणि पिठीचा कलर पण छान येतो. तर आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे, कुळीथ भाजून भरडून घ्यायचे. तर चला पहिलं कुळीथ भाजून घेऊया. बघा, हा तवा आहे ना, मी चांगला गरम केला आहे. गरम तवा झाला का नंतर मग स्लो आणि फास्टच्या मध्ये करून आपल्याला भाजायचे. आणि मी हे 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. आता हे बघा, हे मी यामध्ये घालून घेते. हे बघा, आता आपला हा गॅस फास्ट होता, तवा छान गरम झालेला, कारण जाड बुडाचा तवा घेतला ना तर करपत नाही, त्याच्यामुळे जाड बुडाचा तवा घ्यायचा किंवा जाड बुडाची कढई घ्यायची आहे. माझ्याकडे कढई मोठी, पण ते मला एका बॅचमध्ये भाजायचं नाही आहे. असं थोडं थोडं करून भाजून घेतलं ना तर कुळीथ व्यवस्थित भाजले जातात आणि पिठी पण तुमची छान होते. तर आता हे मी भाजून घेते व्यवस्थित, मग तुम्हाला दाखवते. आणि अशाच पद्धतीने दुसरी बॅच पण भाजून घेणार. ते आपण भाजून घेऊया, पण थोडा स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवूया. हे बघा, असं ना आपल्याला सारखं सारखं ढवळून घ्यायला लागतं, असं थांबायचं नाही. आता हात जरा दुखतो पण ढवळतच राहायचं. आता हे मी व्यवस्थित असं भाजून घेते. हे बघा, आता आपले मस्त असे भाजून झाले. अशाच प्रकारे दुसरी बॅच पण आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे काढून घेते मी. हे बघा, आता आपण दुसरी बॅच भाजायला घेऊया. आता हे सगळे भाजूया. हे बघा, आता आपण हे भाजून घेतले, ह्या बाजूला मी ठेवले, त्याचा कलर बघा आणि आता ह्याचा कलर बघा. आता असा कलर येईपर्यंत आपल्याला ही दुसरी बॅच पण भाजून घ्यायची. मी ती आता भाजून घेते, मग दोन नंतर भाजतात ते दाखवते. आता हे पूर्ण भाजून घेते, याचा व्हिडिओ नाही करत आहे. हे बघा, आता आपली दुसरी बॅच पण भाजून झाली आहे. आता आपल्याला चण्याची डाळ, उडदाची डाळ, धणे वगैरे भाजून घेऊया. बघा, व्यवस्थित असा तुम्हाला दाखवते. हे बघा, छान असा कलर येतो. दोन्ही पण असं सेम कलर आलेले आहेत. असं व्यवस्थित भाजून घेतलं ना तर आपली पिठी छान होते. आता ही मी काढून घेते.
आता आपल्याला हे बघा चण्याची डाळ भाजून घ्यायची. आणि मी जेव्हा डाळ घेते ना, पण समजा जास्त भरली ना तर मी अशी हे बघा आधीच थोडंसं असं भाजून ठेवते. आणि आपल्याला चण्याचं पीठ करायचं असेल ना तर तुम्ही आधीच अशी थोडीशी अशी डाळ भाजून घ्यायची आणि मग दळायची. आपल्याला भजी पण छान लागते, तुम्हाला कढीसाठी त्याचं अळ्यान पण भाजलेलं मिळतं व्यवस्थित, त्याच्यामुळे भाजून घ्या. ते मी डाळ अजून थोडीशी व्यवस्थित भाजून घेते. ठेवायसाठी मी लाईटली भाजते, पण आपल्याला आता पिठीत घालायची आहे ना, मग व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे बघा आपली डाळ पण बघा व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपल्याला ही उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ पण व्यवस्थित अशी भाजून घेऊया. हे बघा आता व्यवस्थित मी भाजून घेते. स्लो आणि फास्टच्याच मध्ये ठेवायचं आणि भाजून घ्यायचं. हे बघा आपली ही उडदाची डाळ भाजून झाली आहे. तर आता आपण ही पण काढून घ्यायची. बघा कलर छान बदलला गेला आणि सुगंध पण भारी येतो. तर आता ही मी काढून घेते ताटामध्ये. हे बघा आता आपल्याला ह्यामध्ये धने, बडीशेप आणि हे जिरं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पूर्ण बारीक गॅस करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतल्यानंतर मी यामध्ये काळी मिरी घालून घेते. ते बघ यामध्ये आपल्याला हे काळी मिरी पण घालून घ्यायचे हाताबरोबर. ते बारीक आहेत, जाडे मोठेवाले नाही आहेत, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भाजून जाणार ते, नाहीतर वेगळे काळ आपण भाजले तरी चालून जातात. पण बारीक गॅसवरती बारीक असल्यामुळे काळं मिरी पण ह्यामध्ये भाजलं जाणार ते. आता हे मी भाजून घेते. छान असं थोडासा कलर बदलला की आपण काढून घेऊया. हे बघा मस्त असा धूर यायला लागला, सुगंध आला. जास्त करपवायचं नाही, नाहीतर मग त्यातला दळत निघून जाणार. आता हे मी हे पण या ताटामध्येच काढून घेते आणि आपण कुळीत भरडायला घेऊया. आता हे मी गॅस बंद करून घेते आणि काढून घेते. हे बघा आता हे सर्व मी एकत्रच करून घेतले. आता आपल्याला कुळीत भरडायचे आहेत. हे बघा आता मस्त असे थंड झाले. थंड झाल्यामुळे आता आपल्याला हे मिक्सरमध्ये ऑन ऑफ ऑन ऑफ करून आहे ना आपल्याला असं भरड करून घ्यायची आहे. थोडी सालं राहतात मिक्सरमध्ये, काय पूर्ण असं जात्यासारखं होत नाही, पण चालून जातं. हे पौष्टिक आहे कुळीत, म्हणजे मोड काढून आहे ना ह्याची तुम्ही आमटी, ह्याची उसळ खूप छान लागते. बाळंतीण बाईंना ना या कुळथाचा काढा पण देतात. याचे फायदे मी तुम्हाला देतच असते आणि देईनच. आता हे बघा जास्त नाही तर थोडं घालून ऑन ऑफ ऑन ऑफ करून भरड करून घेते. हे बघा आता आपण अशा प्रकारे भरडून घेऊया. बाकीचे सर्व आहे ते थोडीफार सालं लागतात, जात्यावरती व्यवस्थित जातं, पण मिक्सरमध्ये अशा प्रकारे होतं ते चालून जातं. आपण हे चणा डाळ उडीद डाळ घातल्यावर पिठी छानच होते. तर आता हे मी बाकीचे सर्व अशा प्रकारे भरडून घेते.
हे बघा, आता आपण असं सुपामध्ये थोडं थोडं कडून आसडून घ्यायचं, जेणेकरून जेवढी सालं निघतील ना तेवढी ठीक आहे, नाही निघलं तरी सालासकट आपल्याला ती पिठी करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे केलं ना तर सुपामधून सालं व्यवस्थित निघाली जातात. हे बघा, हे बघा, अशी ही सालं व्यवस्थित अशी निघली जातात. थोडीफार सालं निघाली, थोडीफार राहिली तरी चालून जातं. हे बघा, तर घोळवलं ना का सालं सगळी तर घोळवून घोळवून काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी आता हे करून घेते. हे बघा, जे काही काही अक्के राहिले, थोडीफार सालं राहिली तरी चालून जातात. अशा प्रकारे मी सर्व करून घेते. हे बघा, हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मी साफ करून घेते. बघा, हे आपण आता मिक्सरवर केलं तर एवढं आपल्याला व्यवस्थित असं थोडंफार मिळतं. जात्यावर केलं तर अजून छान होतं आणि अजून भरपूर सालं निघून जाणार. हे बघा, अशी भरपूर सालं निघून गेली. आणि हे पण थोडंसं असडून आहे ना, याच्यातले बारीक बारीक दाणे मी घेणार आहे. असं जरा जरासं जे कण असतं ना तो आपल्याला मिळून जातो. हे बघा, हा झाडांना बिड्यांना घातलं तर खत मिळतं झाडांना, त्याच्यामुळे झाडांना पण घालू शकता. हे असं हे बघा, हे 100 ग्राम आपलं 500 ग्राममधलं 100 ग्राम असा हा भुसा निघून जातो. तर चला आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. तर हे बघा, मी मस्त असं हे भरडून झाले मिक्सरमध्ये. जात्यावर असेल तर जात्यावरच तुम्ही भरडा. आता आपल्याला ह्यामध्ये हे डाळ, उडीद डाळ, धणे, जिरे, काळी मोहरी, बडीशेप हे सगळं भाजून घेतलं आहे. ते मिक्स करून आपल्याला आता हे थंडच झालेलं आहे, घरघंटीवरती दळून घ्यायचं. आता माझ्याकडे घरघंटी आहे त्यामुळे तुम्हाला मी लगेच असं दळून पीठ दाखवते. आता हे आपल्याला खूप वाटतंय ना, हे जरासंच पीठ दिसणार आहे. आता चला, आता हे मी दळून घेते. हे बघा मंडळी, छान अशी आपली पिठी आता दळून झालेली आहे. आणि ही गरम गरम असताना नाही भरायची, थंड झाल्यावर भरायची. घरघंटीतनं काढलं तरी पण ही बघा गरम असते. आणि मोठ्या डब्यात भरली तर छोट्या डब्यात आपल्याला थोडीशी काढून घ्यायची, म्हणजे रोजचा हात आपला कधी बनवतो आपण तेव्हा जाणार नाही.
मग रोजच्या हाताला ते आपलं थंड पडणार नाही आणि पॅक पण करून व्यवस्थित पिठी ठेवली ना तर ती व्यवस्थित राहते आणि खूप छान चविष्ट पिठी झाले. बघा मी उडदाची डाळ, चणा डाळ वापरून हे जिरं म्हणजे बडीशेप आणि थोडं काळं मिरी वापरून जी केलेली आहे ना तिला खूप छान चव येते. आता त्याला श्रावण पण चालू आहे, मच्छी पिठी बांगडो तर खातात, पण आता श्रावणामध्ये पण तुम्हाला पापड आणि पिठी भात करून खाल्ला तरी खूप छान लागतो. नक्की अशा पद्धतीने जे मी पद्धतीत दाखवली आहे मुठबूट सगळं घेऊन 500-600 ग्रामला त्या पद्धतीमध्ये आपण नक्की करून बघा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास कुळथाची पिठी करून दाखवली आहे. हे बघा मस्त अशी पिठी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.